शिवबा गेले, पण सिंहासन कोरं नव्हतं, कारण त्यांच्या पोटी जन्माला आला होता एक सिंह, संभाजी महाराज. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संपूर्ण मराठा साम्राज्य एक अनामिक भीतीत बुडालं होतं. आता पुढे काय, कोण सांभाळणार हे विशाल स्वराज्य? पण काळजावर दगड ठेवून साऱ्यांचे डोळे लागले होते रायगडाकडे, जिथे संभाजी महाराजांना छत्रपती म्हणून सिंहासनावर बसवण्यात येणार होतं. या राज्याभिषेकाचा प्रसंग केवळ एका राजाचा शपथविधी नव्हता, तो होता एक प्रेरणादायक नवा अध्याय. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या pustakalay marathi YouTube चॅनलवर. आजच्या भागात आपण कोणाबद्दल जाणून घेणार आहोत हे तुम्हाला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. संपूर्ण जगाला chhava चित्रपटाने त्यांचं वेड लावलेलं आहे. आजच्या भागात आपण छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठी घटना म्हणजेच त्यांचा rajyabhishek याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा भाग शेवटपर्यंत पहा, कारण भागाच्या शेवटी एक प्रश्न देखील विचारणार आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. चला तर भाग आवडला की लाईक, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब नक्की करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीत मराठ्यांचं स्वराज्य उभारलं आणि त्यासाठी त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य झोकून दिलं. पण त्यांचा अकस्मात मृत्यू झाला तेव्हा राज्यात एक मोठं राजकीय वादळ उठलं. शिवाजी महाराजांचे धाकटे पुत्र राजाराम महाराज आणि मोठे पुत्र संभाजी महाराज या दोघांमध्ये गादीवर कोण बसणार याबाबत मोठं संभ्रमाचं वातावरण होतं. तत्कालीन काही सरदार, विशेषतः शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी सोयराबाई यांनी आपला मुलगा राजारामासाठी गादी मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी वेगवेगळ्या दरबारात कटकारस्थानं रचली. संभाजी महाराजांना गादीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न झाला. काही काळ तर त्यांना रायगड किल्ल्यावर नजरकैदेत सुद्धा ठेवण्यात आलं. पण हा धडकणारा सिंह इतक्या सहज गप्प बसणारा नव्हता. संभाजी महाराजांनी आपल्या शौर्याने, निडरतेने आणि प्रचंड समर्थकांच्या मदतीने हे कटकारस्थान मोडून काढले. त्यांनी रायगडावर नियंत्रण घेतलं आणि ज्यांनी कट केला त्यांना योग्य शिक्षा दिली. या सगळ्या संघर्षानंतर अखेर रायगडच्या सिंहासनावर बसण्याचा मार्ग मोकळा झाला. रायगड किल्ल्यावर 20 जुलै 1680 रोजी संभाजी महाराजांचा भव्य rajyabhishek पार पडला. हा क्षण फक्त राजकीय सत्ता हस्तांतरण नव्हता, तर तो होता एका परिपक्व, निडर आणि विद्वान योद्धा राजाने जबाबदारीची शपथ घेण्याचा ऐतिहासिक क्षण.
राज्याभिषेकापूर्वी त्यांनी सिंहासनारोहण विधी, पवित्र गंगाजल स्नान, मंत्रोच्चार आणि वैदिक यज्ञकर्म अशा पारंपरिक विधी पार पाडल्या. राज्याभिषेकासाठी त्यांनी शंभूराजे हे नवीन नाव धारण केले. त्यांचा नवा शाही किताब होता श्रीमंत योगी धर्मवीर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज छत्रपती श्री शंभूराजे भोसले. संपूर्ण रायगड सजला होता. भगवे झेंडे, ढोल ताशांचा गजर आणि किल्ल्यांवर उभारलेले दीपस्तंभ. हजारो मराठे राजे, सरदार आणि परगावचे वकील यावेळी उपस्थित होते. सोहळा इतका भव्य होता की त्याचा गजर मुघल दरबारातही पोहोचला. या दिवशी संभाजी महाराजांनी जाहीर केलं, स्वराज्याच्या रक्षणासाठी माझं जीवन अर्पण आहे. धर्म, माती आणि मराठ्यांचा अभिमान यासाठी मी कुठलीही किंमत मोजायला तयार आहे. राज्याभिषेकानंतर त्यांनी लगेचच शिस्त लावली, प्रशासनात सुधारणा केल्या, दुर्बळ झालेले किल्ले बळकट केले, मुघल आणि आदिलशाहीच्या सीमांवर सैन्याची हालचाल सुरू केली. त्यांनी परकीय आक्रमकांशी लढण्यासाठी नवे डावपेच आखले. संभाजी महाराज हे केवळ तलवारबाज नव्हते, ते एक उच्च शिक्षित, सहा भाषा जाणणारे विद्वान होते. त्यांनी धर्मग्रंथ, काव्य, इतिहास यांचाही अभ्यास केला होता. राज्याभिषेकानंतर कट करणाऱ्यांना त्यांनी कठोर शिक्षा दिल्या. राजाराम महाराज मात्र बंधू म्हणून जिवंत ठेवले. हे दाखवतं की संभाजी महाराजांचा स्वभाव निसंदिग्ध आणि न्यायनिष्ठ होता. ते केवळ पराक्रमी नाही, तर दूरदृष्टी असलेले आणि निर्णयक्षम नेता होते. संभाजी महाराजांचा राज्याभिषेक हा इतिहासातील एक स्फूर्तिदायक क्षण आहे. संकटांवर मात करून, विरोधकांना नामोहरम करून आणि स्वराज्याची ध्वजा पुन्हा प्रखरपणे फडकवत त्यांनी सिंहासनावर आरूढ होणं ही केवळ राजकीय यशाची गोष्ट नाही, तर संपूर्ण मराठी अस्मितेची घोषणा होती. आजही रायगडावरील सिंहासन पाहताना हेच आठवतं, कितीही अडथळे आले तरी मराठा सिंह आपलं सिंहासन गाठतोच. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग? महाराजांच्या सोनेरी इतिहासातील हे फक्त काही क्षणच होते. संपूर्ण अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला इतिहास वाचावा लागेल, जाणून घ्यावा लागेल. त्यासाठी तुम्ही एकदा आमचा हा भाग नक्की पहा. या भागात आम्ही संभाजी महाराजांवर आधारित एका पुस्तकाचा रिव्ह्यू केलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. आणि हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला वळूयात आजच्या प्रश्नाकडे. तर आजचा प्रश्न आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी कोणते कटकारस्थान रचले गेले होते आणि त्यांनी त्यावर कशा प्रकारे मात केली? याचं उत्तर खाली कमेंट करून आम्हाला कळवा आणि आमचा आजचा भाग कसा वाटला हे देखील नक्की कळवा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.